ज्येष्ठ पत्रकार सन्माननीय श्री महेशजी म्हात्रे सर, मी त्यांना या ठिकाणी त्यांचं मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते.
नमस्कार. माझे सन्मित्र आदरणीय कृष्णा जाधव सर यांच्या सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने आपण सगळेजण एकत्र आलेलो आहोत. जणू हे एक फॅमिली गेट टुगेदर आहे, फॅमिली गॅदरिंग आहे. कृष्णाने, माझ्या मित्राने त्याच्या संपूर्ण आयुष्यामध्ये, चाळीस वर्षाच्या आयुष्यामध्ये जी नाती जोडली ती सगळी नाती, त्यांचे मित्र, आप्त, इष्ट, सहकारी हे सगळेजण आपण आज इथे एकत्र जमलेलो आहोत. मी आज सकाळी साडेसात वाजता त्याला फोन केला. माझ्या ड्रायव्हरने मला सांगितलं की मी थोडा उशिरा येणार आहे, मुंबईत पाऊस किती पडतोय. मी त्याला फोन केला, कृष्णा पाऊस पडतोय की काय, आपला कार्यक्रम तर ओपन एअर मध्ये असेल असं मला वाटलं होतं. तो म्हणाला की इकडे वाड्यामध्ये काल रात्री पाऊस पडून गेलेला आहे. पण मी नंतर माझ्या लक्षात आलं की अरे आपण कृष्णाला म्हणालो पाऊस पडणार आहे, कृष्णा तर गोवर्धन उचलून उभा राहील ना कार्यक्रमाच्या वेळेला, त्यामुळे पाऊस पडण्याचे चान्सेस नसणार आहे. कृष्णा माझा जिवलग मित्र आहे. कृष्णा खरं सांगतो, म्हणजे मी जवळपास पस्तीस एक वर्ष वाड्याच्या बाहेर आहे, त्यामुळे कृष्णा हमें लगता था हम ही चाहते हैं आपको, मगर आपको चाहने वा, आपके चाहने वालों का तो काफिला निकला. सोचा शिकायत करूं इस बात की खुदा से, हाय कमबख्त वो भी आपका चाहने वाला निकला. ज्याच्या आईने कृष्णा हे नाव ठेवलं, त्याच्या नावामध्ये आणि भगवान श्रीकृष्णाच्या आयुष्यामध्ये एक साम्य आहे. तसे अनेक साम्य स्थळ मी सांगू शकतो. भगवान श्रीकृष्णाच्या आयुष्यामध्ये त्यांचं अध्ययन, शिक्षण हे पंधरा सोळा वर्षानंतर सुरू झालेलं आपण आपल्या कृष्णाचं सुद्धा तसंच आहे. त्याचं खरं अध्ययन पंधरा सोळा वर्षानंतर सुरू झालं. आम्ही एकत्र होतो दहावी पर्यंत आणि मला इथे आवर्जून ती आठवण सांगावीशी वाटते. आम्ही शाळेत असताना सुद्धा कृष्णा सुट्टीच्या दिवशी आईच्या बरोबर भाजीपाला आई विकायला असायची आणि कृष्णाच्या बरोबर अनेकदा ती भाजीपाल्याची टोपली त्याने डोक्यावर डोक्यावर घेतलेली असायची किंवा काट्याची पिशवी असायची. कृष्णा आठवते मला, ती कृष्णा घेऊन यायची. तर इतके अपार कष्ट ज्याने आपल्या आयुष्यामध्ये सोसले. मी बघितलेलं आहे की बऱ्याचदा ज्या लोकांच्या जीवनामध्ये संघर्ष असतो ते संघर्ष असणाऱ्या लोकांच्या जीवनात अधिकार आल्यानंतर त्यांच्या मनात एक कटुता असते आणि ती कटुता त्यांच्या वर्तमानामध्ये रिफ्लेक्ट होते. पण आमचा मित्र तसा नाहीये.
याने आपल्याला जो संघर्ष करावा लागला जीवनामध्ये तसा संघर्ष कुणाला करायला लागू नये यासाठी आयुष्यभर त्याने धडपड केली. आणि त्यामुळे इतकी सर्व क्षेत्रातली मान्यवर इथे आज इथे व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळतात, समोर अनेक मान्यवर पाहायला मिळतात. याचं कारण आहे की त्याने पैसे नाही कमावले. इस्रोची आठवण सांगितली की पदरचे पैसे टाकून कुठला अधिकारी आहे की काम पुढे घ्या, पुढचं मी बघतो, परंतु कृष्णा तसा आहे. व्हीजेटीआय मध्ये गेल्यानंतर केवळ आणि केवळ आर्थिक परिस्थितीमुळे हा इतका हुशार बुद्धिमान व्यक्ती पुढे जाऊ शकला नाही, केवळ आर्थिक परिस्थिती. परंतु आपल्याला जे मिळालं नाही ते आपल्या विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे या जाणीवेतून त्यांनी ती इस्रोची कल्पना उचलून धरली आणि त्यानुसार काम केलं. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, मी बघितलेलं आहे डोळ्याने, आमचे गणिताचे शिक्षक ज्या वेळेस गणित फळ्यावर टाकायचे त्याचं उत्तर कृष्णाचं तयार असायचं. सगळ्यात पहिलं म्हणजे त्यांनी तिथे गणित संपूर्ण लीड मांडेपर्यंत कृष्णाचा हात वर आलेला असायचा आणि मला गणित काही द्यायचं नाही, त्यामुळे मी कृष्णाकडे बघत असायचो कॉपी करण्यासाठी. तर सांगण्याचा हेतू काय आहे की जर परिस्थिती बाजूने असती तर आज कृष्णा कदाचित अमेरिकेतल्या एखाद्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मोठ्या पदावर असता किंवा अधिक अन्य इंजिनियर बनून अन्य चांगल्या पद्धतीने मोठा झालेला आपल्याला पाहायला मिळाला असता. परंतु तरीही न खचता, न न डगमगता त्यांनी जो आपला जीवनाचा प्रवास इथपर्यंत आणलेला आहे ही अत्यंत आनंदाची बाब आहे. कारण आपण पाहिलं की लोक मोठी झाल्यानंतर आपला समाज, आपले लोक, आपले आप्तइष्ट यांना विसरतात. एक माझे वडील नेहमी एक म्हण सांगायचे, थोडा शिकला का गावापासून तुटला, त्याच्यापेक्षा अधिक जरा शिकला की राज्यापासून तुटला, आणि त्याहून अधिक जास्त शिकला तर तो देशापासून आणि समाजापासून पुढे गेला. परंतु आपलं शिक्षण झाल्यानंतर सुद्धा, आपण जीवनामध्ये एक गोल अचीव केल्यानंतर सुद्धा ज्यांची पाळं मुळं मातीमध्ये रुजलेली असतात असं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय कृष्णा जाधव सर. आणि त्यामुळे जसं सरांनी कृष्णा जाधव यांना सांगितलं की तुम्ही आमच्या बरोबर या, तर अशी सामाजिक जाण असणारी लोक दिवसेंदिवस कमी होतात. आपण सगळेजण जाणतो की सोशल मीडियामुळे, ए आय मुळे आणि टेक्नॉलॉजी ज्या पद्धतीने आपल्या जीवनाला आता व्यापून उरायला लागलेली आहे, यामुळे माणसं माणसात राहिलेली नाही.
कुठल्याही सामाजिक बंधनाशिवाय जगावं आणि आपण आपलं एकट्याचं आयुष्य जगावं अशा प्रकारची वाग-, वागण्याची वर्तनाची शैली सध्या समाजामध्ये वाढताना दिसते. या सगळ्या पार्श्वभूमीवर लोकांना बरोबर घेऊन जाणारा, लोकांच्या साठी झट-, झटणारा, झिजणारा असा हा एक उत्तम अधिकारी जर सामाजिक कामामध्ये उतरला तर शंभर टक्के मी सांगतो की समाजाला त्याचा निश्चित फायदा होईल. त्यामुळे कृष्णा जाधव यांनी अधिक चांगल्या पद्धतीने आपली दुसरी इनिंग सुरू करावी, कारण अ, अ, आपण सगळेजण जाणतो की आता वयोमान खूप वाढलेलं आहे. म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा लाईफ एक्सपेक्टन्सी रेट आपला हा अत्यंत कमी होता, एकतीस वर्ष होता, आणि आपण पंच्याहत्तर वर्षात या लेवलला आलेलो आहोत की सरासरी आयुर्मान ही आता चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर वर्षापर्यंत झालेलं आहे. त्यामुळे आपल्या देशाचे पंतप्रधान सुद्धा आपण बघतो की पंच्याहत्तर वर्षी किती ऍक्टिव्ह काम करताना दिसतात. अनेक राजकारणी ऐंशी ऐंशी वर्ष लोटले उलटले तरी त्यांची सूत्र दुसऱ्याच्या हातात द्यायला तयार नाही आहेत. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर कृष्णा जाधव यांच्यासारखा खेळाडू, अष्टपैलू खेळाडू आणि फिट अँड फिटनेस बद्दल सरांनी सांगितलं की त्यांनी अधिक चांगल्या पद्धतीने काम करायला पाहिजे आणि आपल्या ज्ञानाचा, आपल्या गुणांचा समाजाला उपयोग करून दिला पाहिजे. फक्त जाता जाता एकच सांगतो की आम्ही सगळेजण, आमची जनरेशन जे काही घडू बनू शकलो वाड्याच्या या मातीतून, केवळ आणि केवळ उत्तम शिक्षकांमुळे. तर शिक्षक ज्ञानाची शिदोरी देऊन सर्वसामान्य घरातील विद्यार्थ्यांना सुद्धा बलवान करू शकतात. आणि त्यामुळे इथे आज जे सगळे गुरुजन आहेत, या शिक्षक क्षेत्रातील मी सर्व मंडळींना सांगू इच्छितो की तुमच्याकडे खूप ताकद आहे, तुमच्याकडे खूप सामर्थ्य आहे आणि या सामर्थ्याचा तुम्ही जर जास्तीत जास्त वापर केला तर खरोखर वाड्यातील, आपल्या या ग्रामीण भागातील, आदिवासी भागातील मुलं सुद्धा अधिकाधिक पुढे जातील, खूप मोठी होतील आणि त्यांच्यातून कृष्णा जाधव, असंख्य कृष्णा जाधव तयार होतील, असंख्य महेश म्हात्रे तयार होतील आणि ते आपल्या समाजासाठी, आपल्या लोकांसाठी काम करतील. मी कृष्णा जाधव यांना शुभेच्छा देतो आणि त्याच्या जोडीला वहिनींना जास्त शुभेच्छा देतो, कारण इंग्लिशमध्ये एक म्हण आहे की there is a woman behind every man.
मी त्याच्या पुढे जाऊन म्हणतो की वहिनींनी फक्त ती साथ नाही दिली, तर कृष्णाच्या प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक मोहिमेमध्ये त्यांनी सहकार्याचा हात दिलेला आहे आणि त्यामुळे कृष्णाचं जे आतापर्यंत जे कर्तृत्व आहे ते कर्तृत्व बहरून आलेलं आपल्याला दिसतंय. त्यामुळे मी वहिनींना सुद्धा शुभेच्छा देतो, कोमल आणि मुलींना आणि याला हितेशला शुभेच्छा देतो. आणि हा सगळा हसता खेळता परिवार, शिक्षणाने समृद्ध झालेला परिवार, याच्या याचं उदाहरण अन्य अन्य परिवारांना मिळो आणि त्यांच्या माध्यमातून आपला अवघा समाज पुढे जावो, सुखी संपन्न हो, एवढंच म्हणतो. आणि कृष्णासाठी एक शेवटचा एक संस्कृत मंत्र मला तैत्तिरीय उपनिषदातला आवडला, काले वर्षंतु पर्जन्या, म्हणजे पाऊस वेळेवर यावा. काले वर्षंतु पर्जन्या पृथ्वी शस्यशालिनी, म्हणजे ही पृथ्वी फलाफुलांनी भरून जावं. देशो याम शोकहारिणी, let the country be conflict. विद्वान संतु निर्भया, let the learned be fearless. अपुतु भवतु पुत्राः पुत्राः भवतु पौत्राः अधनम सधनम संतु, म्हणजे ज्यांच्याकडे पैसे नाहीत त्यांच्याकडे पैसे येऊ. अधनम सधनम संतु जीवनरू शरदम शतम स्वामिनः सर्वे जना सुखिना भवन्तु. ऑल the best Krishna आणि वहिनी. Thank you.